कोयाळी भानोबा ग्रामस्थांची मागणी, सर्व ग्रामस्थांना सभासद करूनच निवडणूक प्रक्रिया राबवावी अशी ग्रामस्थांची मागणी.
नमस्कार, मी भूदेव शेठ शिंदे पाटील, कोयाळी भानोबादेवाचे भाविक भक्त व स्थानिक ग्रामस्थ. आता मुद्द्यावर बोलतो. नुकतंच पुणे धर्मादाय कोर्टाने कोयाळीतील तज्ज्ञ लोकांनी व हुशार ग्रामस्थांनी त्या ठिकाणी या आत्ताच बत्तीसच लोकांचा ट्रस्ट आहे, हे बरखास्त व्हावा, हे कुणालाही विश्वासात घेत नाही अशा पद्धतीने ते सर्व कागदपत्र दिली. त्यावर धर्मादाय कोर्टाने निर्णय दिला व हे विद्यमान बत्तीस लोकांचा ट्रस्ट अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार सहित बरखास्त केलेला आहे. तर आता आमची ग्रामस्थांच्या वतीने एक आग्रही मागणी आहे. भानोबा देव देतो आधी भक्ताला मान, शरणागत तस्करा मानाचे पान. अठरा पगड समाजाला एकत्र घेऊन माझा उत्सव लोक अनंत गजराने कोयाळी भानोबा ह्या ठिकाणी साजरा करतील असं भानोबा देवांनी त्यावेळेचे तत्कालीन जे आपले होते त्या लोकांना सांगितलं होतं, असं आमच्या पवाड्यामध्ये बी आहे. मग अठरा पगड समाजातील लोक एकत्र येत असताना, अनंत गजरान देवाचा उत्सव साजरा करत असताना फक्त बत्तीसच लोक सभासद का? मग समस्त ग्रामस्थ कोयाळी या सर्व लोकांना आत्ताच्या नवीन याच्यामध्ये सभासद करून घ्यावं. पुणे धर्मादाय कोर्टाकडे आमची एक आग्रही मागणी आहे, भानोबादेव मंदिरामध्ये कॅम्प लावावा व समस्त ग्रामस्थ कोळी यांना दोन दिवस सर्व सभासद करून घेऊन मगच धर्मादायच्या नियमाप्रमाणे पुढील विलक्षण लोकशाही पद्धतीने व्हावी. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की ह्या ठिकाणी आज तगायत गेले तीस वर्ष झालं भानोबादेव मंदिर परिसरामध्ये एक रुपयाची नवीन वीट देखील लागलेली नाही. लाखो कोट्यवधी रुपयाचा पैसा येतोय, परंतु पैसा कुठे? देवस्थानचा कारभारात एकूण जमा किती, एकूण शिल्लक किती, आज आजतागाय शिल्लक किती, कुठेही हिशेब मागितला तर हिशेब मिळत नाही. तर आमची समस्त ग्रामस्थ कोळीची एकच मागणी आहे, दर पाच वर्षाला लोकशाही पद्धतीने सरपंच असेल, पुणे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, आमदार, खासदार, राष्ट्रपती, पंतप्रधान सर्व निवडणुका होतात, सर्व बदलतात. मग भानोबादेव मंदिर ट्रस्टमध्ये नवीन सभासद घेऊन दर पाच वर्षांनी निवडणूक झाली पाहिजे, नवीन प्रत्येक लोकांना संधी मिळाली पाहिजे. मग ह्यामध्ये आमच्या कोळीमध्ये राजकीय, कला, क्रीडा, शैक्षणिक, मग एखादा पोलीस खात्यामध्ये असेल, शैक्षणिक क्षेत्रात असेल, वकिली क्षेत्रातला असेल, आध्यात्मिक क्षेत्रातील असेल, अशी नवीन चांगल्या लोकांची फौज तयार करून प्रत्येक नवीन व्यक्तीला त्या ठिकाणी संधी दिली गेली पाहिजे आणि दर पाच वर्षांनी नवीन लोकांना संधी मिळून त्या ठिकाणचा कारभार पारदर्शक व्हावा अशी आमची धर्मादाय कोर्टाकडे आग्रही मागणी आहे. आता नवीन सभासद लवकरात लवकर करून घेऊनच मगच त्या ठिकाणी नवीन ट्रस्टी नेमावी अशी आमची आग्रही मागणी आहे.
नमस्कार, मी राजाराम विठोबा आल्हाट, कोयाळी ग्रामस्थ. आमचं ग्रामदैवत भानोबा महाराज भानोबाचा चांगभली. आमच्या भानोबा देवाची अनेक वर्षापासूनची पूर्वी पारगत ख्याती आहे. ग्रामस्थांमधून देवाचा जो उत्सव भरत असतो हा अति उत्साहाने लोक एकत्रित येऊन खेळीमेळीने हा उत्साह अनेक वर्षापासून पूर्वजांपासून चालू आहे. ग्रामदैवत हे श्रद्धा स्थान असल्यामुळं लोकांची इच्छा आहे की गावामध्ये देवाचं एक भव्यदिव्य मंदिर व्हावं, परंतु गावातलीच काही लोकांच्या अडीअडचणीमुळे आणि मंदिराच्या नावाखाली राजकारण करून राजकारणाचं मतपिढी वाढवल्यामुळं देवस्थानमध्ये आणि ग्रामस्थांमध्ये मतभिन्नता होते आणि त्यामुळं देवाच्या ज्या धार्मिक कार्यामध्ये अडीअडचणी येतात आणि जे काही सण उत्सव साजरे होतात त्या रूढी परंपरेने जे ग्रामस्थांना मानपान आहेत त्याच्यामध्ये बाधा येते. तर हे सर्वांगीण विकास होण्यासाठी सर्वांना एकत्रित घेऊन, सर्व समाजाच्या लोकांना एकत्रित घेऊन, जे दानशूर देणगी आहेत त्यांना त्यांचे विचार एकत्रित घेऊन आणि ज्याचे त्याचे मानपान ठेवून देवस्थानमध्ये राजकारण ग्रामस्थांमध्ये करता देवाचा अनेक वर्षापासून ग्रामस्थ हे भोळ्या भावनेने देवाची सेवा पूजा करत असतात, देवाच्या यात्रेमध्ये सहभाग घेत असतात, स्वइच्छेने काय देणगी देत असतात. परंतु ह्या देवस्थानमध्ये ग्रामस्थांची अशी मागणी आहे की बाबा ग्रामस्थांना सर्व समाजातील लोकांना त्या विश्वस्त मंडळामध्ये सभासद करून देवस्थानचा विकास व्हायचा असेल तर ती बॉडी करण्यासाठी ग्रामस्थांना सभासद करून त्या देवस्थानची बॉडी नवीन तयार व्हावी. आणि आताच धर्मदाय कोर्टामध्ये या जुन्या बॉडीबद्दलचा जे हरकतदार ग्रामस्थांनी हरकत घेतली होती, तो आक्षेप घेतला होता, तो तो चेंज रिपोर्ट रद्द झाला आहे. तरी ग्रामस्थांची अशी मागणी आहे की आपल्या भानोबादेवाचा विकास व्हायचा असेल तर सर्व ग्रामस्थांना, सर्व समाजातील लोकांना एकत्रित घेऊन सभासद करून या ग्रामस्थांच्या वतीने त्या धर्मदायामध्ये या ट्रस्टीची नोंद व्हावी आणि लोकांना सभासद करून घ्यावा अशी ग्रामस्थांची मागणी आहे.
मी हौशीराम शिवाजी दिघे, कोयाळी ग्रामस्थ. भानोबा देवस्थान हे जगप्रसिद्ध देवस्थान आहे आणि ह्या देवाच्या इ- मोठा उत्सव भरतो दरवर्षी. अनेक भाविक लोक देवस्थानाला लाखो रुपयाचे देणगे देतात, पण तो देणगेचा कुठेही त्या पैशाचा उपयोग देवस्थानासाठी केला जात नाही. आणि अनेक पिढ्यापासून तीस तीस लोक त्या देवस्थानावर विश्वस्त आहे. तीस बत्तीस लोक फक्त त्या देवस्थानामध्ये अ, सभासद आणि तीच लोक कंटिन्यू सभासद आणि तीच अध्यक्ष. त्याबद्दल बी ग्रामस्थांचं कसलंही हरकत नाही आहे आजपर्यंत. पण ते कसलेही विश्वस्त काम देवस्थानचं करीत नाही. काल कुशेगाव ठिकाणी एवढा मोठं दिव्य बिव्य मंदिर उभारण्यात आलं. आज ते सात आठ कोटीचं मंदिर झालं. आज देव फक्त तिथं तेरा दिवसच असतो आणि आमच्याकडं वर्षानुवर्ष देव असून सुद्धा कसले मंदिर त्या ठिकाणी नाही. आणि ह्या सभासद जी भानोबादेव ट्रस्टीवर आहे ती काही बाहेरल्या जिल्ह्यातली ह्या ठिकाणी सभासद करून घेतली. आमचे गाव एवढ आमचं गाव एवढं मोठं कोयाळी अं, साडेनऊ हजार लोकसंख्येचं गाव असतानाही तिथं लोकांना, ग्रामस्थांना बाजूला ठेवून बत्तीसच लोक सभासद, बत्तीस लोक सभासद असून ती संस्थेत कसलाही कारभार म्हणजे देवस्थानला हितवाहिक आहे असा कारभार आजपर्यंत त्या ठिकाणी दिसला नाही. म्हणून आमचा आक्षेप आहे, हे ट्रस्ट <clears throat> आता कोर्टाने बरखास्त केलेलं आहे आणि आता इथून पुढं जे सभासद कोर्ट सांगणार आहे की बुवा करून घ्या, त्या सभासदांना अख्ख्या गावाला सभासद करून घेऊन त्या ठिकाणी नवीन बॉडी तयार होऊन चांगला कारभार करावा अशी आमची ग्रामस्थांची मागणी आहे.